उज्जैनी या गजबजलेल्या शहरात, जिथे चंदनाचा सुगंध व्यापाऱ्यांच्या गाड्यांच्या आवाजात मिसळत होता, तिथे इसिदासी नावाची एक मुलगी जन्माला आली. तिचे वडील एक श्रीमंत व्यापारी होते. त्यांनी आपल्या लाडक्या मुलीला रेशमी वस्त्रांनी सजवले, दागिन्यांनी अलंकृत केले, कारण ती त्यांची एकुलती एक मुलगी होती, जिच्या सौंदर्याने बाजारपेठ उजळून निघे. उज्जैनीचे लोक तिच्या कृपावंत रूपाचे कौतुक करीत. तिच्या पित्याला तिला भविष्यात एक भव्य घरात सुखी पत्नी म्हणून स्थान मिळेल अशी स्वप्ने पडत. पण नशिबाने जसे नदी नवीन मार्ग कापते, इसिदस्सीला दुःखातून, हृदयभंगातून मुक्तीच्या किनाऱ्याकडे नेले. जेव्हा इसिदासी वयात आली, तेव्हा तिच्या वडिलांनी तिचे पहिले लग्न साकेत शहरातील एका धाडसी तरुण व्यापाऱ्याशी केले, जो एक समृद्ध व्यापारी होता. आशेने भरलेल्या हृदयाने इसिदस्सीने नवीन जीवनात पाऊल टाकले. सुरुवातीला इसिदासी उत्साहाने संसारात रमली. ती घरकाम, स्वयंपाक, पतीची सेवा यात मनापासून गुंतली. परंतु एका महिन्यानंतर तिच्या आयुष्यात वादळ आले. पतीने कुठलाही दोष न सांगता तिला सोडून दिले. इसिदासीच्या हृदयावर निराशेचे ओझे आले. ती उज्जैनीला परत आली. तिने दुःख पचवले, पण तुटून पडली नाही. तिच्या वडिलांनी मुलीचे तेज कमी होऊ नये म्हणून दुसरा वर शोधला, जो एक श्रीमंत व्यापारी होता. नेहमी कर्तव्यनिष्ठ असलेल्या इसिदासीने दुसरी संधी स्वीकारली. यावेळीही इसिदासीने मनापासून संसार केला. पतीची आणि अगदी त्याच्या प्रेयसींची देखील नम्रतेने सेवा केली. पण चार महिन्यातच हा पतीही तिला सोडून गेला. आता लोकांच्या तोंडी तिच्या अपयशाची कुजबूज सुरू झाली. इसिदासीच्या हृदयात बरेच प्रश्न होते. मी काय चुकीचे केले? इसिदासीच्या वडिलांनी मुलीच्या सुखासाठी एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी आपल्या मुलीचे लग्न श्रीमंताशी नव्हे, तर एका भिकाऱ्याशी लावले, जो बुद्धांचा उपासक होता. हा माणूस साध्या कपड्यात राहत होता, धम्माच्या शिकवणुकीने भरलेला होता. तो भिक्षा मागून जगत होता आणि इतर भिक्खूंना आणि भटकणाऱ्यांनाही मदत करायचा. उज्जैनीच्या व्यापाऱ्यासाठी मुलीचे लग्न भिकाऱ्याशी करणे म्हणजे अपमानास्पद होते, पण त्याने या माणसात सद्गुण पाहिले. इसिदासी आता दुःखाची सवय झालेली, पण तरीही नवीन जीवनात पाऊल टाकते. रेशमी कपडे आणि दागिने गेले. तिचे जग मातीच्या भांड्यांचे आणि साध्या जेवणाचे झाले. ती एका साध्या झोपडीत राहिली. दररोज सकाळी ती भटकणाऱ्या भिक्खूंसाठी भिक्षा तयार करत असे. इसिदासीने या साध्या जीवनालाही स्वीकारले. तिने पतीची तितक्याच भक्तीने सेवा केली. पण नियतीने पुन्हा क्रूर खेळ खेळला. तो पती देखील तिला सोडून गेला.
तीन विवाह, तीन अपयश. इसिदासी वडिलांच्या घरी परत आली. लोक तिला शापित म्हणू लागले. तिचे हृदय प्रश्नांनी भरलेले. प्रेम माझ्या हातातून वाळूसारखे का निसटते? पण शांत क्षणात इसिदासीने दुसरा आवाज ऐकला, दयेचा नव्हे, सत्याचा. तो बुद्धांच्या शिकवणुकीतून आला, कदाचित भिकाऱ्याच्या भक्तीतून किंवा सेवा केलेल्या भिक्खूंकडून. तिला बुद्ध धम्माचे वचन ऐकायला मिळाले. संसाराचे दुःख, अनित्यता आणि त्यातून मुक्त होण्याचा मार्ग. एक दिवस इसिदासीने निर्णय घेतला. ती वडिलांकडे गेली आणि त्यांना सांगितले, बाबा, मी वेगळा मार्ग शोधत आहे. मला संघात सामील होऊ दे, जिथे लग्नाने न मिळालेली शांती मिळेल. तिच्या वडिलांनीही संमती दिली आणि इसिदासीने भिक्खुनीचे भगवे वस्त्र धारण केले, रेशमी आणि दुःखाच्या जगाला सोडले. मठाच्या शांततेत इसिदासीने आत्मनिरीक्षण केले. ती प्राचीन वडाच्या झाडाखाली बसली. श्वास स्थिर, मन ध्यानात बुडालेले. बुद्धांच्या शिकवणुकीने तिच्या दुःखाचे रहस्य उघडले. आंतरदृष्टीने भूतकाळातील कर्म तिच्या डोळ्यांसमोर उलगडले. मागील जन्मात ती पुरुष होती, विश्वासघातकी आणि क्रूर, स्त्रियांचे हृदय तोडणारी. त्याच कर्माचे फळ म्हणून या जन्मात तिला पुन्हा पुन्हा नकार सहन करावा लागला होता. पण या ज्ञानाने ती खचली नाही, उलट मुक्त झाली. तिला समजले की तिचे दुःख तिचा दोष नाही, तर अस्तित्वाच्या चक्रातील क्षणिक सावली आहे. प्रत्येक ध्यानाबरोबर इसिदासीचे हृदय हलके होत गेले. ती अष्टांगिक मार्गावर चालत गेली. तिची पाऊले अचूक, तिचे मन स्पष्ट होते. तिच्यासमोर चार आर्यसत्ये उलगडली. दुःख अस्तित्वात आहे, परंतु त्याचप्रमाणे बाहेर पडण्याचा मार्ग देखील आहे. आणखी एक ज्ञानी भिक्षुणी पटाचाराच्या सहवासात इसिदासीने तिची कहाणी सांगितली. तिचा आवाज स्थिर होता, कारण ती तिच्या मुक्ततेबद्दल बोलत होती. आसक्तीच्या साखळ्या तुटल्या आणि तिचे मन एक स्थिर तलाव बनले, जे nirvana चे सत्य प्रतिबिंबित करत होते. इसिदासी, एका व्यापाऱ्याची मुलगी, नाकारलेली पत्नी, हीच इसिदासी अखेर अरहंत भिक्षुणी झाली. तिची गाथा Therigatha त नोंदली गेली आहे. तिच्या जीवनाने दाखवून दिले की गहिरं दुःख देखील ज्ञानाचा मार्ग बनू शकतो. इसिदासीची कथा फक्त अपयशाची नाही, तर धैर्याची आहे. एक स्त्री जिने दुःखाला सामोरे जाऊन धम्म मार्गाने खरी शांती मिळवली. धम्माच्या शक्तीचे प्रमाण की दुःखापासून शांततेकडे जीवन बदलू शकते.